आमच्या विदर्भात आणि मराठवाड्यात नाही का भाऊ भलतीच अतिवृष्टी झाली. आणि मग काय, कोणाच्या वावरात पाणी, कोणाच्या गावात पाणी, कोणाच्या सोयाबीन गेले वाहून, कोणाच्या पराठ्या गेल्या वाहून, कोणाच्या हळदी गेल्या वाहून. आणि त्याच्यातूनही वाचलं समजा सोयाबीन, तर त्याला तांबेरा रोग आहे आता, वरून तांबेरा आणि सोयाबीनच्या ढुंगणातून ते मुळकूज म्हणून ते किडा, आणि त्याच्यातूनही वाचलं तर मार्केटात भाव नाही भेटत. आता भाव काऊन नाही भेटत माहिती आहे का? सरकारले हाय आयात कराचा किडा, आम्हाला हाय रील बनवायचा किडा. हम्म वावर आहे तर पावर आहे. मी खरं सांगतो तुम्हाला, नाही तर तुम्ही गुगल करून पहा. त्या पुढच्या चार महिन्यात नाही काय हजार नाही लाख नाही भाऊ, लाखो टन सोयाबीनचं तेल आयात होणार आहे. ते ब्राझील असो, अमेरिका असो, चीन सारख्या देशातून. मग आपल्याला कसा भाव भेटन भाऊ? आपण घ्या तशीच बिना पाण्यानं हजामत करून. कठीण कार्यक्रम आहे. आता मग आपल्याला वाटलं या सोयाबीनमध्ये काही दम नाही, आता कमसे कम नाही सोयाबीनातली जुगाड जमला तर आपला पराठीत जमन कापसात. आपण कापूस पेरला, या ढुंगणाच्या तागे तुटेपर्यंत फवारे मार, खत दे, डवरे मार, कोळपणी कर. हं? पण आता बातम्या काय येऊन राहिल्या, कापसावर खर्च करू नका. म्हणजे काऊन कापसाले तुम्हाला अपेक्षित तेवढा भाव भेटणार नाही. याचं कारण माहित आहे का? कापसावरचा आयात शुल्क सरकारनं माफ केला म्हणते, बरोबर. आता मला हे नाही समजत, त्या डोन्यानं अमेरिकेच्या आपल्याला पहिले पंचवीस टक्के टॅरिफ लावला, हा नंतर पंचवीसचा पन्नास केला, हा आणि आता जर त्याचा कापूस आला आपल्या इकडे डोन्याचा, तर त्याला आयात शुल्क माफ होईल असंच ना. आता आण डोन्या तू आमच्या बुरावर जेवढ्या अन्न होईन तेवढा आमचा आम्ही ठेवतो घरात भरून, भाव नाही भेटला तर, आणि जागा नसली तर मग इका. हं पासष्टशे सहासष्टशे एकोणसत्तरशे, मग आपले हाल असे. मला हे धोरणच नाही समजत त्या मायन कसं व्हायचं. हा म्हणजे हे कसं झालं माहीत आहे काय? म्हणजे घरचिले नाही घेत साळी आणि बाहेरचिले सलवार आणि तिच्या संग टनटन उड्या मारी, असंच का कसं? आता बायको लेकरं म्हणे काही कापूस नका पेरू म्हणे कापूस. मी म्हटलं काहून? तर म्हणे बाया नाही भेटत याचाले, वेचाही महाग आहे, लय कटकट राहते म्हणे, ते कापूस नका पेरू म्हणे. म्या म्हटलं आपण विदर्भातले होय कास्तकार, त्यात आपण यवतमाळ जिल्ह्यातले, काय सांगून राहिली म्हटलं पोट्ट्याले, म्हटलं काय सांगता रे तू? कापूस आपल्या जिल्ह्याची शान आहे भाऊ, पांढरं सोनं आहे म्हटलं हे. पण आता ती एक म्हण आहे तुम्हाला सांगतो, नाव सोनाबाई न हाती कतलाचा खळा. आणि आता कसं झालं माहित आहे, नाव पांढरं सोनं, हाती आला गेरवाचा खळा. ते गेरू तरी महाग आहे, एवढूसा खळा त्याला दहा रुपयाचा, बैल रंगवाले पोळ्याले. आता मी म्हणतो एवढा किडाच काऊन नाही आलो कायले? हा, इथंच कापूस पिकते, इथंच सोयाबीन पिकते, उठले का आयात, उठले का आयात. कृषीप्रधान देश आहे. हा, आपला निर्यात व्हायला पाहिजे तिकडे माल नाही, आपला कास्तकाराच्या घरात पुसपून ठेवा आणि पैसे नसले तर सस्त्यात का, आणि त्याचा आयात करा. वावर आहे तर मग वावर आहे आपलं चालूच आहे. आता चला बा, आपल्याला वाटलं सोयाबीनातही बसू शकते, कापसातही बसू शकते, तुरीत जुगाड जमन आपला, बरोबर ना? म्हणजे डाळ लय महाग आहे ना, डाळ महाग आहे तर आपली तूर खतरनाक खपन, बारा तेरा हजार रुपये क्विंटल. पण तुम्हाला सांगतो तुरीचं काही खरं नाही दिसून राहिलं मला. हो, मजाक नाही सांगत तुम्हाला. तुम्ही हे बी गुगल करून पहा, आजची गोष्ट नाही, दोन हजार एकवीस पासून तर दोन हजार सव्वीस पर्यंत तुरीवरचाही आयात शुल्क माफ आहे म्हणते, आणि त्याला काही निर्बंध नाही म्हणते. आण किती काही बी. म्हणजे कसं पाहिजे माहीत आहे काय, ज्या तुरीपासून आपल्याला आशा आहे, हे मी तीन एकर माळा टाकली, सोयाबीन वेगळं कापूस वेगळं, याच्यात नाही त्याच्यात, आपलं कसं आहे कास्तकाराचं, याच्यात ना त्याच्यात, त्याच्यात ना याच्यात नाही, आपलं जमन जुगाड, म्हणून आपण दोन तीन रंगाचं पीक टाकतो. मी माळा तूर टाकली आहे, तीन एकरचा प्लॉट आहे इकडे लंबाला, पण याचं काही खरी नाही आहे. कारण तुम्ही पहा गुगल करून, खरंच पहा, दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत मी रात्रीच बघितलं, पाहिलं का आयात शुल्क माफ आहे आणि निर्बंध नाही म्हणते त्याच्यावर, किती का घेऊन या. म्हणजे ज्या तुरीवर आपला भरोसा होता याला तरी भाव भेटन बा, आणि याचे लक्षण असे दिसते आपल्याला, ज्या तुरीवर भरोसा होता याचा भावाचा, त्या तुरीला यायनं घातलं उरी असंच वाटते. आता काय बनाव दाल फ्राय, हा चावल, सुकी रोटी, बाजरीची भाकर, ज्वारीची. तरी बी आपण काय म्हणतो माहीत आहे, वावर आहे तर वावर आहे.